जय भीम, जय भारत. मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. माझ्यासोबत येथे RAJRATN ABEDKER साहेब उपस्थित आहेत. सर, आजची जर महाराष्ट्रामधली आणि एकूणच भारतामधली राजकीय परिस्थिती पाहता आपल्याला भारतातील लोकशाही ही नष्टत्वाकडे जात आहे असं वाटत आहे का?
हो, जोपर्यंत या देशामध्ये EVMच्या द्वारे मतं घेतली जातील तोपर्यंत या देशात लोकशाही खऱ्या अर्थाने नांदू शकणार नाही. आणि म्हणून या देशातल्या मतदाराला, कारण पॉलिटिकल पार्टीचा याच्याशी काही घेणं देणं नाही, मतदार जोपर्यंत जागृत होत नाही तोपर्यंत, कारण हा आमच्या मतांवरचा हल्ला आहे, हा डाका आहे मोठ्या प्रमाणात की या पार्ट्या EVMसारख्या मशीन्स तयार करून ज्यांना त्यांनाही सांगता येत नाही की मतं नक्की कुणाची कुणाला गेलेत, तर म्हणून आणि कोणतंही या जगातला प्रगत देश टेक्नॉलॉजीमध्ये जे प्रगत आहेत, जपानसारखा प्रगत देशही आणि US सारखा एवढा मोठा देशही जिथे ट्रम्प आणि ही लोकं लढत लढतात तिथेही कागदावर म्हणजे बॅलेट पेपरवर मतं घेतली जातात. पण ज्या देशाचा टेक्नॉलॉजीशी काडीचाही संबंध नाही, जो आजही त्यांचे मोबाईल फोन आणि कॉम्प्युटरचे चिप चायनासारख्या देशाकडनं, आपल्या दुश्मन राज्याकडनं घेत आहेत, अशा देशामध्ये EVM machine वापरली जाते. आणि म्हणून या देशाचा मतदाराने जागृत असणं गरजेचं आहे. पॉलिटिकल पार्ट्या ऑलरेडी CD, EBI, CBI, ED यांच्या दबावाखाली असल्यामुळे एकही पॉलिटिकल नेता याच्याबद्दल बोलायला तयार नाही. आणि म्हणून नरेंद्र मोदी, BJPसारखी पार्ट्या या देशाच्या संविधानावर आणि लोकशाहीवर घाला घालतात. या देशातल्या मतदाराने उठाव जो केला पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी केली पाहिजे.
जगात दुसरा प्रश्न सर, जगातील विकसित देशामध्ये EVMचा वापर केला जात नाही, परंतु भारतसारख्या विकसनशील देशामध्ये EVMचा वापर होत आहे आणि दिल्लीसारख्या ठिकाणी EVMबद्दल एक उठाव केला जात आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे काही ॲडव्होकेट वगैरे दिल्लीमध्ये निर्वाचन आयोगावर घेराव करण्यासाठी उठाव करत आहे, तरी पण सरकारच्या कानावर मुंगीसुद्धा रेंगाळत नाही.
हां हां हां
तर याबद्दल आपण काय म्हणाल? म्हणजे एकूणच आपण भारतीय जनतेने याविषयी काय करायला हवं?
याविषयी जगाच्या प्लॅटफॉर्मवर एक पॉलिटिकल राईटसाठी प्लॅटफॉर्म तयार आहे. आम्हाला आमच्या लढाया तिथून लढल्या पाहिजेत आणि जगामध्ये हे सांगितलं पाहिजे की कोणताही प्रगत देश त्यांच्या देशात लोकांचे मतं घेण्यासाठी मशीनचा वापर करत नाही, मग भारत सरकार अशा मशीनचा वापर का करतं आहे हे प्रश्न जगाच्या पटलावर विचारलं पाहिजे. कारण या देशाचं सुप्रीम कोर्टपासून, मीडियापासून, प्रशासनपासून हे संपूर्ण विकले गेलेले आहेत आणि म्हणून ही लोकं कधीही या देशाच्या जनतेचा खरा आवाज लोकांसमोर मांडणार नाहीत. म्हणून आम्हाला जगामध्ये हे मांडलं पाहिजे.
धन्यवाद सर. तर हे होते RAJRATN ABEDKER साहेब, त्यांच्याशी आपण भारतातील होणाऱ्या राजकीय घडामोडीविषयी बातचीत केली. आपल्याला याविषयी काय वाटते आपली प्रतिक्रिया जरूर द्या. धन्यवाद. जय भीम.